आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीत युवकांवर लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करा. धाराशिव येथील छत्रपती संभाजी महाराज जयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या युवकांवर अमानुषपणे लाठीचार्ज करणाऱ्यांना करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशी मागणी थेट मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने करण्यात आली असल्याची माहिती माऊली पवार यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. मराठा समाजाच्या अस्मितेचे प्रतीक असणाऱ्या छत्रपती संभाजी राजांनी धर्मरक्षणासाठी जीवन बलिदान दिले, स्वराज्य रक्षण केले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्याला त्यांचा अभिमान आहे. असे छत्रपती संभाजी राजे यांची जयंती साजरी करून त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या त्यागांचा वारसा राज्यभर नेण्याचा प्रयत्न तरुणाई करत आहे. धाराशिव येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती जयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या युवकांवर अमानुषपणे तेथील पोलिसांनी लाठीचार्ज केला. या प्रकरणी चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबित कारवाई व्हावी, असे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना तात्काळ ईमेलद्वारे पाठवल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या नेते माऊली पवार यांनी आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. तात्काळ निलंबनाची कारवाई झाली नसल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी, असेही निवेदन नमूद करणार करण्यात आले आहे. मी पूजा पवार, लक्षवेध न्यूज नेटवर्क, सोलापूर.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.